नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काय आहेत, कुणाला किती सिलेंडर मिळणार, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी विधानसभेत महायुती सरकारच्या अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. महायुती सरकारच्या या कार्यकाळातील हा अखेरचा संकल्प होता. या अर्थसंकल्पामध्ये सरकारकडून अनेक लोकप्रिय योजनाबाबत घोषणा करण्यात आली. त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये यावरून वायुद्ध पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या अर्थसंकल्पामध्ये केलेली काही घोषणा चांगलीच चर्चा रंगली आहे. अशी एक योजना म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या वतीने राज्यातील सुमारे बावन्न लाखहून अधिक कुटुंबांना दरवर्षी तीन तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. याशिवाय महिलांसाठी सरकारने इतरही अनेक योजना जाहीर केल्या आहेत. त्यात लाडकी बहीण योजनेसह लखपती दिदी सारख्या योजनाही प्रामुख्याने समावेश असल्याचं पाहायला मिळत आहे. अन्नपूर्णा योजनेबाबत काय म्हणाले अजित पवार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. योजनेची घोषणा करताना अर्थमंत्री अजित पवार यांनी महिलांच्या आरोग्याशी संबंधित समस्या कमी करण्यासाठी ही योजना फायद्याची ठरेल असं सांगितलं. अजित पवार म्हणाले की स्वयंपाकासाठी वापरले जाणारे इंधन आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो, त्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवणे जबाबदारी आहे. स्वच्छ इंधनासाठी एल पी जीचा वापर हा सर्वात सुरक्षित आहे, त्यामुळे त्यांचा वापर वाढवणं गरजेचं असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. यासाठी राज्य सरकारकडून गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडायला हवं म्हणून प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी केली. या योजनेचा लाभ बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना होणार असल्याचं त्यांनी अर्थसंकल्पनात सांगितलं. तसंच ही योजना पर्यावरण संरक्षणासाठी सहानुभूत ठरेल असंही ते म्हणाले. याबरोबरच महिला आणि मुलींसाठी अनेक महत्त्वाच्या योजना आणि तरतुदीची घोषणा अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. यानंतर बघणार आहोत आपण महिला मुलींवर विशेष लक्ष. राज्य सरकारने सन दोन हजार तेवीस ते चोवीस पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात केली आहे. त्यात मुलींच्या जन्मापासून ते अठराव्या वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये मिळणार असल्याचं अर्थसंकल्पनात सांगण्यात आलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वाच्या योजनेची घोषणाही अर्थसंकल्पनात करण्यात आली. त्यात एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना सरकारकडून महिना दीड हजार रुपये दिला जाणार असल्याचं सांगितलं आलं.
यासाठी दरवर्षी सुमारे शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी खर्च केला जाईल असं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. याचबरोबर मुलींना मोफत उच्च शिक्षणासंदर्भात सरकारकडून घोषणा करण्यात आली. दोन हजार चोवीस ते पंचवीस पासून अभियांत्रिक, वस्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषी विभागीय सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी विशेष नऊ लाख रुपयापर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्तीची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. या निर्णयाचा अंदाजे दोन लाख पाच हजार चारशे नव्याण्णव मुलींना लाभ होणार असून राज्य सरकारवर त्याचा सुमारे दोन हजार कोटी रुपयांचा भार पडणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.